पोलिसांची मोठी कामगिरी नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई सिन्नर तालुक्यातील विविध भागात मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्त घालत असताना संशयित हालचाली करणाऱ्या दोन तरुणांना ताब्यात घेण्यात आले त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी सिन्नर व परिसरातून तब्बल दहा मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली अटक आरोपींची नावे अजय दळवी व अनिकेत मानकर असून त्यांच्या अटकेनंतर आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या मोटारसायकल्स जप्त करण्यात आल्या सदर गुन्ह्यांमध्ये आणखी एक आरोपी चेतन शेळके याचा समावेश असून तो सध्या फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत या प्रकरणात एकूण सात गुन्ह्यांचा तपास उघड झाला आहे दरम्यान दुसऱ्या एका कारवाईत मनमाड शहर पोलिसांनी डमरे कॉलनी येथील घरफोडी प्रकरणाचा यशस्वी तपास करून तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे त्यांच्याकडून सुमारे एक किलो सहा तोळे सोने आठ लाख रुपये रोख व घरफोटीसाठी वापरलेले साहित्य हस्तगत करण्यात आले आहे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत संजय गायकवाड राकेश संसारे आणि राजेश शर्मा विशेष म्हणजे राजेश शर्मा हा उत्तर प्रदेशातील रहिवासी असून तो यापूर्वी अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी होता या दोन्ही प्रकरणांचा सखोल तपास सुरू असून आणखी काही गुन्हे उघडकीस आणण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे मोठे मोठे स्वरूपाची सोनं सुरू झाल्यामुळे संपूर्ण स्थानिक पोलीस त्याचबरोबर एन सी बी याच्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर या संपूर्ण गुन्हेगारांना शोधण्यासाठी सर्च गिरी राबवण्यात आली त्याच्यामध्ये सर्व तांत्रिक बाबीचा विचार करता त्यामध्ये फिंगर प्रिंट्स आणि त्या ठिकाणी गेलेले फॉरेन्सिक जे आमचे आमदार आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व तांत्रिक बाबी तपासल्यानंतर काही लोकांच्या बाबतीमध्ये संशय बळावला त्यांचे वेरॅपोर्ट चेक केल्यानंतर काही लोकांना आम्हाला त्यांना पाठलाग करून ताब्यात घ्यावं लागलं आणि त्यांच्या इन्फॉर्गेशनमध्ये संपूर्ण या घटनेचा उघड झाला त्याच्यामध्ये आतापर्यंत त्यांच्याकडून एक हजार पंचावन्न ग्रॅम सोनं हे हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे उर्वरित सोनं किंवा पैसे याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्याकडे इन सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हा संपूर्ण बाबीचा तपास सुरू आहे आणि निश्चितपणे उर्वरित रक्कमसुद्धा आणि सोनंसुद्धा हस्तगत करता येऊ शकतं हे तिन्ही गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आत्ताच काही दिवसापूर्वी औरंगाबाद जेलमधून जे सु, सुकलेले आहेत आणि त्यांच्याकडून आणखी अशा स्वरूपाच्या काही घटना घडल्या असतील अशी शक्यता आहे परंतु पुढील तपासामध्ये या सर्व बाबी उभं दिशील हे रेकॉर्डवरील गुन्हेगार होते काही डोळी यांचे सक्रिय आहेत का इतर ठिकाणी काही त्याला माहिती एक जो आरोपी आहे तो उत्तर प्रदेशचा मूळचा रहिवाशी आहे गुन्हेगार आहे जेलमध्ये राहून आलेला आहे त्यामुळे निश्चितपणे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या वेगवेगळ्या टोळ्या काम करत असतात वेगवेगळ्या गुन्हेगाराबरोबर वेगवेगळे गुन्हे केले जातात त्यामुळे चौकशीमध्ये याच्याबरोबर आणखी काही टोळ्या सक्रिय आहेत का आणखी काही गुन्हेगारांना सोबत घेऊन त्यांनी आणखी काही गुन्हे केलेले आहेत का, का के या सर्व बाबीचा उलगडा हा तपासामध्ये निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये सोनं मिळालं आहे काही सर व्यावसायिक देखील आपले जाणार आहेत का कारण हे विकण्यासाठी देखील त्यांनी काही इतर नियोजन ठेवलं असेल त्या संदर्भात काही आपण माहिती आहे घरकोडी आणि चोरीच्या सर्व गुन्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये मिळालेली जो मौल्यवान वस्तू आहेत विशेषतः सोनं आहे हे घेणारी एक वेगवेगळी यंत्रणा निश्चितपणे कार्यरत असते आणि अशा स्वरूपाच्या यंत्रणेला या गुन्ह्यामध्ये बुक करण्यासाठी किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे हे सिद्ध करण्यासाठी निश्चितपणे तपासामध्ये जर ह्या बाबी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये कुणाचत्रकडून विक्री करण्यासाठी घेतलेलं होतं किंवा पुढे जाऊन त्यांनी आणखी एखादा गुन्हा केला होता त्यातलं सुरू त्यांना दुसरीकडे काही विकलं होतं अशा स्वरूपाची काही एखादी घटना उघड झाली तर निश्चितपणे संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येईल काही करप्रांतीय संशयित आपल्या काही माहितीमध्ये आहेत का कारण काही काहीप्रांतीयोळी सगळी असते देखील शक्यता आपण सध्याच्या गुन्ह्यामध्ये जे तीन आरोपी आहेत ते सध्या मिळालेले आहेत इतर गुन्ह्यामध्ये जर काही कनेक्शनमध्ये असतील तर निश्चितपणे त्याबाबतची माहिती घेतली कैच वाटर निकला जैसे मुझे साहब कौन से पैसे आए थे फोटो तो हम नहीं कर सकते के मार लेता दो काम एकदम मात्र जो पैसे होते हैं और इधर वाले के त्याचे टोपडे घाल काढले रे टोपडे त्याला